बच्चा और कुछ
नाही, बस. हे कोणाला चेक करायचं असेल तर करून घ्या, खरंच.
करू शकता.
कोणाला करायचं?
पापण्या दिसतात.
नाही.
तुम्ही पण काय म्हटलं?
पापण्या कशा दिसतात?
अजिबात दिसत नाही.
दिसते का बघा.
नाही, काहीच दिसत
हा, का मग ते चमत्कारी शक्ती ना माझ्या.
चेक करायचं तुम्हाला करण्याचं.
आणि ह्याच प्रयोगामध्ये तो खूप असं ते सगळं वातावरण निर्मिती करतो आणि त्याचे ते त्याचे माणसं तिथे बसलेले असतात ट्रेनमध्ये, ते बरोबर त्याला ते साथ देतात.
श्री श्री रविशंकर त्यांचा आर्ट ऑफ लिव्हिंग वाले त्याच्यामध्ये ते सांगतात
त्याच्यामध्ये पण करतात.
मी तेच सांगणार होते की तुमचं छद्मविज्ञानावरचं झालं ना लेक्चर की हा प्रयोग करायला हवा होता. ते मिड ब्रेन activity
mid brain activity मध्ये हे करतात.
ते राहून दे, डिस्क्लोज करू नका आता.
तुम्ही भिंतीच्या पलीकडे पण बघू शकता.
नाही, डिस्क्लोज करू नका आता, ते करतील मग.
अच्छा, याचं उत्तर मी नाही सांगत. कोण करणार आहे?
एक्सप्लेन करणार रमेश सर.
सुतार
करणार.
तुमच्या ह्याच्यात आहे का हे? नाही, हा नसेल त्यांच्या ह्याच्यात. तुम्ही सांगून टाका.
सांगू टाकू. एकदम सोपं आणि साधं कारण आहे. आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये इथे एक अशी खाच आहे, ही जागा आहे रिकामी जागा. त्या गॅपमधून मला खालून सरळ सरळ ते रंग दिसतात.
ते जेव्हा वास घ्यायला जवळ घेतात तेव्हा खाली बघितलं की बरोबर तेवढं दिसतं.
निमित्ताने मी असं करतो, असं करत नाही दिसणार दिसणार.
याच्याबद्दल मिडब्रेन ऍक्टिव्हेशन म्हणून खूप मोठी फसवणूक केली जाते.
म्हणजेच?
अमिताभ बच्चनच्या कौन बनेगा करोडपतीमध्ये हे लोक आलेले होते आणि मुलांना हुशार करण्यासाठी पंचवीस हजार रुपये, वीस हजार रुपये घेऊन मुलांचा मिडब्रेन ऍक्टिव्हेट करून दिला जातो आणि ते ऍक्टिव्हेशन झालंय याची सिद्धता म्हणून हा प्रयोग दाखवला जातो की मुलं आता इतकी हुशार झाली आहेत की त्यांच्यासमोर असं पुस्तक ठेवलं जातं आणि ती मुलं ते घडाघडा पुस्तक वाचतात.
किंवा नोट ठेवली जाते, ती कुठली पाचशेची नोट आहे का दोनशेची आहे हे कळतं.
आता ते कशी वाचतात तर आपण सगळ्यांनी जे लहानपणी आंधळी कोशिंबीर खेळताना केलेलं असतं, आत्ता जे त्यांनी केलं तसंच करून ते करतात खालनं बघून. पण त्याला असं म्हटलं जातं ना मिडब्रेन ऍक्टिव्हेट झालाय. आता जर आपण फक्त साधं म्हटलं की मिडब्रेन ऍक्टिव्हेट झालाय, मग याच्याऐवजी इकडं धरून वाचून दाखवलं तर वाचता येत नाही तर.
नाही, एवढं कशाला, आता जर आपण तो बॉल जर ह्यांच्या डोळ्यासमोर ठेवला असता ना असा, त्यांना ओळखता नसतं.
तरी नसता कळलं.
नॅशनल टेलिव्हिजनवर अमिताभ
नाही नाही पण आता हे मिडब्रेन ऍक्टिव्हेट करायला जे गिऱ्हाईकं जातात त्यांना नंतर कळत नाही का की आपली
नाही,
नाही, सांगतो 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 सांगतो. त्याच्यामध्ये महत्वाची अट अशी असते की मिडब्रेन मिडब्रेन कोणाचं ऍक्टिव्हेट होतं? जी मुलं दहा ते बारा वर्षाची आहेत त्याच मुलांचं होऊ शकतं. जर का
त्या मुलांना कळत नाही का आपण चीटिंग?
त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी ग्रेट करतोय.
म्हणजे हे इतकं वाईट आहे, त्याच्या त्याच्या पुढे जाऊन वाईट आहे की आई वडील स्वतःच मुलांना खोटं बोलायला म्हणजे मुलांना कळत नसेल तर त्यांना कळतच असतं, पण आई वडील त्यांना रिइन्फोर्स करतात की बघ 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 तुला यायला लागलं, आणि मग मुलं जे खोटं बोलत असतात ते स्वतःच्या अंगातली शक्ती म्हणून दाखवतात.
हे- खोटं बोलायला शिकवतात.
आणि त्यांच्या
आणि आणि माझी एक विद्यार्थिनी जाते याला.
कळतं, पण खोटं बोलतात माणसं स्वतःशी.
नाही गं, पण त्यांना शाळेमध्ये
खोटं बोलतात माणसं स्वतःशी, हे वाईट.
शाळेमध्ये मान मिळतो ना त्या निमित्ताने.
माझी एक विद्यार्थिनी याला त्यांनी जॉईन केला ते मी तिला विचारलं डिटेलमध्ये, तर तिने सांगितलं की आम्हाला हे फक्त काही अ, मुलं येऊन करून दाखवतात की आम्ही हा कोर्स केला, ऍडव्हान्स केला, तेव्हा आम्हाला हे आलं.
आणि त्या ऍडव्हान्स कोर्सची फी पंचवीस हजार.
त्याला हा आणि त्याला सांगतात की तुम्ही साधना करायची, की एवढं पटकन येणार नाही, त्याला खूप मोठी साधना, ती साधना रोज कंटिन्यू करा, मग तुम्हाला एक दिवस ही शक्ती मिळेल. पण तोपर्यंत ते पैसे उकळून घेतात.
आणि त्यांचे प्रयोग सुरू असताना
पण हे पैसे उकळत उकळत तिथवर गेल्यावर नंतर ते लोक बाहेर येऊन कसे बोलत नाही की असं झालं आमचं.
घाबरतात. आता आपण असं कसं सांगणार मी पंचवीस हजार रुपयाला येडा बनलो म्हणून, त्यामुळे माणसं गप्प बसतात.
हे वेगवेगळे चमत्कार जे प्रयोग जे करतात ना त्यावेळेस आता जर आपण मध्ये बोलतो, विचारतो, त्यावेळेस त्यांना बोलायची मध्ये बोलायची डिस्टर्ब करायची परवानगी नसते.
प्रश्न विचारायची सही नसते.
त्यांचे सगळे तिथे माणसं हजर असतात, त्यांचं प्री प्लॅन असते की बिलकुल ते असं प्रश्न विचारणार पण त्यांच्याच माणसं असतात.
त्यांचीच असते.
तो कोण निर्मल बाबा काही बोलायचं काही सांगायचं त्यांचीच माणसं असायचे, मग इतके दूर से आया हो, ऐसा मेरा नहीं है.
हो.
आपण ह्याला चॅलेंज पण दिलेला पुण्यात आणि नाशिकला, दोन ठिकाणी आपण हे करून दाखवलं आणि त्यांना हेच चॅलेंज दिलं की एकतर खोलीत अंधार असताना वाचून दाखवा पूर्ण, लाईट बंद लाईट बंद केला तर वाचता येत नाही आणि मागे धरलं तरी वाचता येत नाही.
लाईट जर बंद केला तरी त्यांना दिसत नाही, वाचता येत नाही.
पण हे म्हणजे हे काय दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असंच आहे हे, की सगळ्यांना आपली मुलं हुशार करायची आहेत, त्याच्यामुळे हे गांजलेले आणि त्याच्या मोहात पडलेले आई वडील हे सगळं करतात.
आणि भीती अशी असते की आपण जर संशय घेतला तर आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील, म्हणजे त्यांची दुश्मनी घ्यावी लागेल, मग कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते आपल्याला त्रास देतील असं म्हणजे प्रेशरमध्ये असतात ते.
दुष्परिणाम बघा.
आणि ते मनात येऊन सुद्धा ते विचारत नाही किंवा ते मारत नाही. रेडी? त्यानंतर प्रयोग आहे सत्यसाई बाबा. माझ्या हातात आता काही आहे, काही दिसतं तुम्हाला माझ्या हातात? काहीच नाही, माझ्या हात रिकामे आहे. आहे की नाही रिकामे? बरोबर आहे, माझ्या हात रिकामे आहे. रेडी? वन टू थ्री. आता मी म्हणतो माझ्या मूक मानवांती करणे मूक, आणि विज्ञान म्हणते सब कुछ झूठ. कुठं झालं जादू? जर व्ही I P person गेला त्याच्या त्याला भेटायला तर सोन्याची चेन देणार, आणि जर आपल्यासारखे साधे सामान्य मध्यमवर्गीय किंवा गरीब लोक गेले तर काय देणार? राख, भुकटी. म्हणजे तुमच्या स्टेटसप्रमाणे, तुमच्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे तुम्हाला तो ते गिफ्ट देणार. श्रीमंत लोकांना सोनं चांदी देणार आणि आपल्यासारख्यांना सामान्य लोकांना राख राख वगैरे. मग हे कसं काय? याचं कारण कोण सांगणार?
हात एवढा जोरजोरात हलवत होता कुठेतरी काहीतरी झालं.
तसंच असतं, तिथे परवानगीच नसते तुम्हाला, तुम्हाला विचार करू द्यायचंच नसतं. तुमच्या मेंदू मेंदूला तुम्ही तुम्ही वापरायचाच नाही, हाच प्रयत्न असतो. तुला विचार करण्याआधी
आणि ते तर आणखीन तिकडे वातावरण असं असतं, सगळे असे बघत असतात, नमस्कार केलेले असतात, तर ते त्यांच्याकडे लक्षच नाही जात मग.
हा पूर्णपणे ते पूर्णपणे ते असं त्या पगडा पूर्णपणे तुम्हाला कॅप्चर केलेलं असतं. बरं आता सांगून टाका. बघा, हा एक कृत्रिम अंगठा आहे.
प्लास्टिकचा किंवा तशा स्किन कलरचा वाटणार, त्याच्या आतमध्ये मी ही चेन लपवली होती आणि दाखवताना स्पीडलीच दाखवणार ते. तुम्ही त्यांना म्हणू शकत नाही की हळू दाखवा म्हणून. मला त्यांचे ते जे सेवक वगैरे असतात ना, उचलून फेकून देतील बाहेर. म्हणजे दहशत असते, दहशत आणि अंधविश्वास. हे असं तो जोरात दाखवतो, ते स्किन कलर पटकन दिसत नाही. आणि मग मंत्र मारण्याच्या बहाण्याने किंवा काहीतरी दुसऱ्या बोलण्यात गुंतवून हे इकडे दाखवल्यानंतर हा हात खिशात जातो, चेन दाखवला, कळलं? म्हणजे प्रॅक्टिस, सफाईदारपणा आणि हातची सफाई आणि अभिनयाचे ते वातावरण येतं.
मग तो बॉल एक काढून दाखवा ना तसाच. तो हिरव्या रंगाचा बॉल पण एक काढून दाखवा.
काय हो,
मला चेन नको, मला बॉल पाहिजे.
एक आहे आपला
बॉल कसं?
या हा
नाही नाही नाही.
असं त्यावेळेस विचारलं जात नाही आणि हे तुम्ही विचारावं यासाठीच हे ट्रेनिंग आहे. ओके, म्हणजे आमचा उद्देश सफल झाला असं म्हणायला हरकत नाही, बरोबर की नाही?
आणि कुठली गोष्ट काढता येते, जी गोष्ट हातात लपवता येते तीच काढता येते. त्याला सांगितलं की सोन्याची चेन नको, मला एक सायकल काढून दाखव, नाही करणार.
नाही काय.
त्याला दहा रुपयाचं कलिंगड नाही काढता येणार, कारण कलिंगड लपवणार कुठे ना हातात.
आणि हेच पटवून देण्यासाठी मी ते आता म्हणतात म्हणा की नको सांगायला, अशी छोटी छोटी एक एक मिनिटाची कथा होती की त्याच्यातून आणखी प्रभावीपणे ते पट पटतं लोकांना. ती कथा जर सांगितली होती की लबाड बोलायची पण कथा ऐकली, तो खूप प्रयत्न करतो.